नमस्कार, आपण पाहतात न्यूज मराठी. दिव्यांग बांधव, शेतकरी आणि विधवा महिलांच्या विविध मागण्यांसाठी संभाजीनगरमध्ये होणार प्रहारचे आंदोलन. या आंदोलनामध्ये मोठ्या संख्येने सहभागी होण्याचं प्रहारच्या राज्य महिला अध्यक्षा सुरेखा ढवळे यांचं आवाहन. प्रहार संघटनेच्या माध्यमातून आमदार बच्चू कडू यांच्या मार्गदर्शनाखाली संभाजीनगर येथे येत्या नऊ ऑगस्ट रोजी म्हणजेच क्रांतिदिनी दिव्यांग बांधव, शेतकरी आणि विधवा महिलांच्या विविध प्रश्नांवर आंदोलन करण्यात येणार आहे. या आंदोलनातून समाजातील या घटकासाठी विविध मागण्या सरकारकडे करण्यात येणार आहेत. तेव्हा राज्यभरातून मोठ्या संख्येने दिव्यांग बांधव, शेतकरी आणि विधवा महिलांनी या आंदोलनाला उपस्थित राहावे असं आवाहन प्रहार अपंग क्रांती आंदोलन संघटनेच्या राज्य महिला अध्यक्षा सुरेखा ढवळे यांनी केलंय. पुरंदर तालुक्यातील नीरा येथे दिव्यांग बांधवांच्या समस्या जाणून घेण्यासाठी त्या आज मंगळवारी आल्या होत्या. यावेळी त्यांनी माध्यमांशी संवाद साधलाय.
माननीय नामदार बच्चूभाऊ कडू यांच्या नेतृत्वाखाली छत्रपती संभाजी नगर येथे नऊ तारखेला क्रांतिदिनी अनाथ, विधवा, दिव्यांग, शेतकरी आणि सर्व विविध घटकातील घटकासाठी आंदोलन पुकारण्यात आलेलं आहे. या आंदोलनामध्ये प्रमुख मागण्या आमच्या अशा आहेत की ज्या दिव्या ज्या दिव्यांग बांधवांना पंधराशे रुपये पेन्शन मिळते ती सहा हजार मिळावी. विधवा महिला आहेत त्यांना महामंडळाची स्थापना करण्यात यावी. जे दिव्यांग बांधव भूमिहीन बेघर आहेत त्यांना सरकारने एक गुंठा जागा द्यावी. त्याचप्रमाणे जे दिव्यांग बांधव ग्रामपंचायतला कर भरतात, माजी सैनिकांच्या धर्तीवर त्यांनाही कर माफ करण्यात यावा. त्याचप्रमाणे उत्पन्न मर्यादा दिव्यांगांना पे पेन्शन घेताना उत्पन्न मर्यादा पन्नास हजार, विधवा महिलांना एकवीस हजार असते. जशी लाडक्या बहिणीला अडीच लाखाची उत्पन्न मर्यादा लावण्यात आली, त्याच धर्तीवर दिव्यांग विधवा महिलांनाही अडीच लाखापेक्षा जास्त उत्पन्नाची अट ठेवण्यात यावी. त्याचप्रमाणे पेरणी ते कापणी पर्यंत रोजगार शासनाने देण्यात यावा. त्याचप्रमाणे जे आमचं राजकीय आरक्षण आहे, ग्रामपंचायतपासून लोकसभेपर्यंत जे राजकीय आरक्षण आहे त्या आरक्षणामध्ये सरसकट दिव्यांगांना प्रतिनिधित्व, कलाकारांना जसं प्रतिनिधित्व दिलं, शिक्षकांना प्रतिनिधित्व दिलं, त्याच धर्तीवर दिव्यांगांनाही प्रतिनिधित्व मिळावं. त्याचप्रमाणे बाजार समिती आहेत, साखर कारखाने आहेत, याच्यावरही दिव्यांगांना प्रतिनिधित्व मिळावं. अशा विविध मागण्या घेऊन आम्ही संभाजीनगरला निघालेलो आहेत. पुरंदरचे लाडके आमदार संजयजी जगताप साहेब यांनी दहा ड्रायव्हरची व्यवस्था करून दिव्यांगांना जाण्या येण्याची सोय केलेली आहे. त्या दिवशी नागपंचमी आहे, नऊ तारखेला क्रांती दिन आहे, परंतु दरवर्षी महिला बांधव नागोबाला, वाळवातल्या नागोबाला दूध पाजतात. यावर्षी सरकारचा दादा आम्हाला पावतोय का, यासाठी आपण छत्रपती संभाजीनगरला जाणार आहोत. सर, या प्रमुख मागण्यासाठी मी सर्व जनतेतील दिव्यांग, विधवा, अनाथ सर्व तळागाळातील घटकांना आवाहन करते, ही लढाई तुमच्या आमच्या हक्काची आहे. आपण सरकारला भीक नाही तर अधिकार मागतोय. आपल्या न्याय हक्कासाठी एक दिवस तरी घराच्या बाहेर पडा ही विनंती करते आणि बहुसंख्येने बाहेर पडून आंदोलन सक्सेस करावं हे नम्रपणे आवाहन करते.